ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. पहिल्याच पावसात रेल्वेची दानादान उडाली, त्यावरही अविनाश जाधव यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. दोन दिवसापूर्वी माझ्या फेसबुकवर एका महिलेने कमेंट केली होती, प्रचंड पाऊस आहे, फ्लॅट क्रमांक पाच वर जेव्हा आम्ही ट्रेन पकडतो तेव्हा त्या ठिकाणी वर शेड नाही, त्यामुळे महिलांना भिजतच ट्रेन पकडवावी लागते. त्यामुळे महिलांना भिजतच ट्रेन पकडावी लागते. छत्री उघडू शकत नाही कारण की मोठ्या प्रमाणात गर्दी असते. यासाठी हा पाहणी दौरा केला. पावसाळा सुरू झालेला आहे. ठाणे स्टेशन हे महत्त्वाचं स्टेशन आहे, पण या स्थानकात तीनशे ते चारशे मीटरपर्यंत छतच लावले नाही. स्टेशनची दुरावस्था झाली असून रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी याकडे त्वरित लक्ष दिलं पाहिजे असं ते म्हणाले. पत्रे तुटले, शौचालय बंद. एवढ्या गजबजलेल्या स्टेशन परिसरात प्लॉटवरचे पत्रे तुटले आहे, शौचालयही बंद आहे. एका ठिकाणी तर दोन पत्रे तारेने बांधलेले आहेत. पावसाळ्यात मोठं वादळ आलं तर स्टेशनवर मोठी दुर्घटना होऊ शकते. या सर्व गोष्टी आम्ही निदर्शनास आणून दिल्या आहेत. चार दिवसात यात बदल झाला नाही तर मनसे मोठं आंदोलन करेल असा इशाराही त्यांनी दिलाय. आमचं ठाणे स्टेशन हे देशातील पहिलं स्टेशन आहे. भारतीय इतिहासात ते शेवटचंही ठरू शकतं अशीही भीती त्यांनी व्यक्त केली.
छत्री उघडी करू शकत नाही. सो अशा परिस्थितीत त्या महिलांना भिजून घरी जावं लागतं. याची तक्रार अनेक दिवसांपासून प्रवासी करत होते, परंतु प्रशासनाला कुठल्याच प्रकारची दा दाद जाग येत नाहीये. तुम्ही बघाल तर इथून ते जवळजवळ पुढचे दोनशे मीटर तीनशे मीटरपर्यंत कुठल्याच पत्रे नाही आहेत आणि पावसाळा चालू झालेला आहे, तरी जर प्रशासनाला जाग येणार नसेल तर कोणाकडे आम्ही जायचं? फक्त इथलीच परिस्थिती नाही आहे. तुम्ही जर बघाल तर अनेक ठिकाणीचे पत्रे हे तुटलेले आहेत. एका ठिकाणी तर पत्रा दोन पत्रे हे एका तारेने बांधले. उद्या जर वादळ आलं किंवा जोरात हे झालं, इथे प्रचंड गर्दी असते या ठाणा स्टेशनला. जर ते उडून जर मोठा अपघात झाला तर त्याला जबाबदार कोण आहे? सो आज आम्ही प्रशासनाला सांगायला आलं की ह्याचं काम जर पुढच्या चार दिवसात झालं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रागाला तुम्हाला सामोरे जावं लागेल.